सातवाहन म्हणजे महाराष्ट्रातील एक बलवंत व कीर्तिवंत राजघराणे. याच सातवाहनांनी खऱ्या अर्थाने दुर्ग बांधणीची पद्धती महाराष्ट्रात रूढ केली. या सातवाहनांनी जुन्नर परिसरात ऐतिहासिक नाणेघाटासोबत शिवनेरी, जीवधन, चावंड, हडसर, हरिश्चंद्रगड, हरिश्चंद्रगडाच्या प्रभावळीतील अनेको दुर्ग बांधले. कातळ कोरीव पायऱ्या, प्रवेशद्वार, खांब कोरून केलेली पाण्याची टाकी, गुहा, धान्य कोठारे ही सातवाहन काळातील दुर्गबांधणीतील प्रमुख वैशिष्ट्ये होती. आज मितीस हजारो वर्ष उलटून सुद्धा त्यांनी उभारलेली ही दुर्गशिल्प काळाशी झुंज देत उभी आहेत. हजारो वर्ष या दुर्गांनी केवळ आपलं अस्तित्व टिकवलं नाही, तर आपलं सौंदर्यसुद्धा तितकंच अबाधित जपलं आहे. हे कातळ कोरीव सौ सौंदर्य अनुभवण्यासाठी सातवाहनांनी बांधलेल्या या ग या गडांना भेटी देणं गरजेचं आहे. जुन्नर परिसरात असे अनेक गड आहेत की जे आपणास सातवाहनांच्या स्थापत्यशैलीचे दर्शन घडवतात. जुन्नर परिसरातील सर्वच गडकिल्ल्यांना चोहोबाजूंनी कातळकड्याचे संरक्षण लाभले आहे. या नैसर्गिक कातळकड्यांमुळेच या परिसरातील गडांवर गरजेपुरती तटबंदी दिसून येते. दुर्गविशारदांनी या गडांच्या कातळाला भिडून त्यावर जाण्यासाठी पायऱ्यांचा मार्ग तयार केला. या कातळ कोरीव पायऱ्यांच्या मार्गाव्यतिरिक्त हे किल्ले चढणे म्हणजे केवळ अशक्यच गोष्ट. आज मितीस जुन्नर आणि हरिश्चंद्रगड परिसरातील कातळ कोरीव कड्यांचे नैसर्गिक संरक्षण लाभलेले शिवनेरी, जीवधन, हडसर, चावंड, हरिश्चंद्रगड हे दुर्ग सर्वांना परिचित आहे. पण याच जुन्नर परिसरात या दुर्ग चौकटीपासून काहीसा दुरावलेला एक किल्ला अहिल्यानगर कल्याण या हमरस्त्याजवळ अलिप्तपणे उभा आहे. कित्येकांना त्याची दुर्ग म्हणूनही साधी ओळख नाही. चोहोबाजूंनी कातळकड्याचे नैसर्गिक संरक्षण लाभलेला, सुंदर असूनही दुर्लक्षित असलेला हा गड म्हणजे किल्ले सिंदोळा. हरिश्चंद्रगडाला मिळालेले वारेमाप प्रसिद्धीमुळे सर्वांची पावले हरिश्चंद्रगडाकडे वळतात. माळशेज घाटाला खेटून असलेला हरिश्चंद्रगड याला खूप मोठी प्रसिद्धी मिळाली. त्यातल्या त्यात जवळच असलेला काळू वॉटरफॉल येथेही पर्यटकांची वारेमाप गर्दी होते. परंतु याच माळशेज घाटाच्या अलीकडे हा सिंदोळा किल्ला अगदी कल्याण नगर महामार्गाला अगदी खेटून असलेला हा दुर्ग तर दुर्लक्षित आहे. या जुन्नर परिसरातील पुरातन काळापासून एक वैभवशाली संपन्न शहर आहे. सातवाहनांपासून मुघलांपर्यंत इथे कित्येक राजवटी नांदल्या. नाणेघाट, शिवनेरी, जीवधन, हडसर, चावंडसारख्या कातळकोरीव कलाकृती निर्माण करायला सातवाहन राजवटीतील कारागिरी कारागिरींच्या कित्येक पिढ्या इथे ना राबल्या, खपल्या. जुन्नर मुलखातील दुर्गम घाटवाटांचे रक्षण करण्यासाठी या सर्व बलदंड तालेवार किल्ल्यांची निर्मिती करण्यात आली. नाणेघाटाचे संरक्षण करणारे जीवधन, चावंड, हडसर, निमगिरी, हनुमंतगड किल्ले शिवनेरीच्या जवळपास व अनेक दुर्गावशेषांनी समृद्ध असल्याने दुर्गप्रेमींच्या चांगल्याच परिचयाचे आहेत. पण बाजूच्या माळशेज घाटाच्या संरक्षणार्थ उभारलेला मोरोशीचा भैरवगड व सिंदोळा किल्ला मात्र दुर्गप्रेमींच्या मायेला पारखे झाले आहेत. यातील घाटाखालचा भैरवगड हा किल्ला अतिकठीण श्रेणीतील असल्याने गिर्यारोहण तंत्राचे निपुण असलेले तो सर करू शकतात. त्यालाही प्रसिद्धी मिळाल्याने तिथेही गर्दी होते. पण घाटावरील मध्यम श्रेणीतील किल्ले सिंदोळा मात्र अवशेष संपन्न असूनही आजमितीस विस्मृतीत गेला आहे. सह्याद्रीच्या डोंगररांगांचा रांगडेपणा, कातळगडाचा राकटपणा जर अनुभवायचा असेल तर किल्ले सिंदोळ्याला भेट देणे गरजेचे आहे. सिंदोळा किल्ला पाहण्यासाठी आपल्याला नगर कल्याण महामार्गावरून माळशेज घाटाच्या अलीकडे किंवा पुणे जुन्नर गणेश खिंड मढ पारगाव फाटा ते गड पायथ्याचे बगाडवाडी असा प्रवास करावा लागतो. बगाडवाडीतील हनुमान मंदिराजवळ आपण पायउतार व्हायचे. आज या महामार्गालगतच माऊली हॉटेल आहे. या माऊली हॉटेलच्या बाजूने आपल्याला गडावर जाणारी पायवाट दिसून येते. गावाच्या पिछाडीला तीन सुळक्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण सिंदोळा किल्ला आपले लक्ष वेधून घेते. किल्ल्यास फारच कमी दुर्गप्रेमी भेट देत असल्याने किल्ल्यावर जाणारी वाट फारशी मळलेली नाही. त्यामुळे आपण गावातूनच शक्यतो एखादा वाटाडे आपल्यासोबत घ्यायचा.
पिंपळगाव जोगा धरण मागे हरिश्चंद्रगड धुक्यात गेलाय. हा आपला सिंदोळा आणि डाव्या साईडला निमगिरी हनुमंतगड, हडसर, याच्या पाठीमागं चावंड आहे आणि हटकेश्वरची डोंगर रांग आणि श्रीकांतराव आणि त्यांचे मित्र.
उजव्या हाताचा मोठा सुळका ध्यानात ठेवून आपण उजवीकडील डोंगर सोंडेला भिडायचे. साधारण तासाभरात आपण सुळक्याच्या पायथ्याशी असलेल्या डोंगर सपाटीवरती येऊन पोचतो. या सुळक्यांच्या घळीमध्ये एक कातळकोरीव गुहा आहे. थोडी उभी चढण पार करून आपण या गुहेपर्यंत पोचतो. बाजूलाच घळीमध्ये एक जिवंत पाण्याचा झरा आहे. येथील थंडगार पाण्याचा आस्वाद घेऊन आपण हा सुळका आता उजवीकडे ठेवत त्याला वळसा मारायचा आणि डाव्या हाताला दरी, उजव्या हाताला कातळ कडा व मध्ये असलेल्या अरुंद पायवाट आपण काळजीपूर्वक पार करायची.
आलो का कडे
हा अवघड टप्पा पार केल्यानंतर पुढे गडाच्या कातळकोरीव पायऱ्या दिसून येतात. हा टप्पा पार करून आपण गडाच्या प्रवेशद्वाराच्या खाली असलेल्या बेचक्यात येतो.
शेवट तेव्हा पायऱ्या लागल्या.
या बेचक्यात डाव्या हाताला एक छोटेखानी गुहा आहे. या बेचक्यातून मार्ग काढत आपण गडाच्या भग्न प्रवेशद्वाराजवळ येऊन दाखल होतो.
हो, आलोच आहे आपण गडाच्या दरवाजापाशी.
आज मितीस प्रवेशद्वाराचे बुरुज तटबंदी फक्त शाबूत आहे. गड प्रवेश करताच समोर आपणास कातळात कोरलेले गणपती दिसतो. गणपतीच्या बाजूलाच थोडासा रस्ता चढून गेल्यानंतर प्रवेशद्वाराच्या वरती आज मारुतीची मूर्ती आपल्याला भग्न अवस्थेतील मूर्ती पाहायला मिळते. काही संवर्धन संस्थांनी आणि दुर्गप्रेमींनी एकत्र येऊन किल्ले सिंदोळ्याच्या प्रवेशद्वारावरती साठलेले मुरूम आणि माती काढून तसेच पाण्याची टाकी स्वच्छ करून आज संवर्धनाचे कार्य सार्थकी लावून ते स्वच्छ केलेले आहे. त्यामुळे गडाचे प्रवेशद्वार अगदी ठळकपणे आणि स्वच्छ दिसून येते.
शस्त्रसज्ज गणपतीला नमस्कार करून आपण गडफेरी चालू करायची. आत आल्यावरती दोन वाटा फुटतात. आपण साधी डावीकडे आधी डावीकडे वळायची. येथून आपण प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूकडील कड्यावरती येऊन पोचतो. येथून आपणास गडावर येणाऱ्या वाट्याचे दर्शन होते. या बाजूला दुर्गाविश दुर्गावशेष नसल्याने परत माघारी फिरून उजवीकडे मार्गस्थ व्हायचे. या बाजूने चालत आल्यावर आपल्याला तटबंदीचे अवशेष पाहायला मिळतात.
ही टोपली कारवी देवगडाचं, ही तटबंदी. आणखी टाका स्वच्छ केलं एकदम मस्त पोरांनी, पूर्ण भरलेलं होतं माती. परत तटबंदी, कुठे कुठे जाऊन तटबंदी बांधली. परत एक पाण्याचा टाका स्वच्छ एकदम.
पुढे डोंगर उतारावरती उजवीकडे थोडे खाली पाण्याचं अनेक टाके आपल्याला पाहायला मिळतात.
सप्तमातृका आले परत सगळ्या गडावरती इथले
सातवाहनांच्या परिसरात म्हणजे जुन्नर परिसरात अनेक गडकिल्ले आहेत. त्यावर जशा अनेक पाण्याचे टाके जवळपास सात स या
You have been on
असतात ते, पण आता दिसत नाही नीट, काही काही बुजलेले असतात.
संख्येमध्ये अनेक ठिकाणी पाण्याचे टाके दिसून येतात. याही गडावरती तसे सात टाके आपल्याला पाहायला मिळतात. ते पाहून आपण थोड्या वरील भागात असलेल्या पाण्याच्या पाच टाक्यांच्या जवळ येऊन पोचतो. या टाक्यांच्या पुढे परत पाच टाक्याचा कातळकोरीव टाक्यांचा समूह लागतो. तो पाहून आपण गडाच्या माथ्यावरती येऊन पोचतो. गडाच्या सर्वोच्च माथ्यावरती काहीच अवशेष नाहीत, पण येथून पिंपळगाव जोगा धरण, हरिश्चंद्रगड, हडसर, निमगिरी, गणेश खिंड, माळशेज घाट, हटकेश्वर डोंगर याचे अद्भुत दर्शन होते. गडाचा माथा आटोपशीर आहे. साधारण अर्ध्या तासात आपली गडफेरी पूर्ण होते. माळशेज घाटावरती टेहळणी करण्यासाठी या गडाची निर्मिती करण्यात आली. छत्रपती शिवरायांनी हा गड सोळाशे सत्तरच्या सुमारास आपल्या ताब्यात घेतला. संभाजी महाराजांच्या अखेरीच्या काळापर्यंत या गडाचा ताबा मुघलांकडे गेला होता.
पुढे औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघलांतर्फे हा गड जव्हारच्या राजाच्या ताब्यात आला. मराठ्यांनी सन सतराशे चव्वेचाळीस पंचेचाळीसमध्ये जव्हारच्या राजाकडून हा गड परत जिंकून घेतला. अठराशे अठरामध्ये इतर गडांप्रमाणे या गडाचा ताबा इंग्रजांनी घेतला आणि गडावरती असणाऱ्या पायऱ्यांना सुरुंग लावून त्या फोडून काढल्या आणि गडावरती असणारी रेलचेल बंद झाली. शिवनेरी, चावंड, हडसर, जीवधन या प्रसिद्ध किल्ल्यांच्या प्रभावळीत असणारा किल्ले सिंदोळा या किल्ल्यांच्या तुलनेत तसूभरही कमी नाही. सिंदोळा किल्ल्याच्या भेटीत निश्चितच एक आगळं वेगळं दुर्गशिल्प पाहायला मिळाल्याने समाधान वाटतं. त्यामुळे या
समोर आभाळ आहे.
कणखर अशा दुर्गाला नक्कीच एकदा भेट द्या.
डोंगर बसलोय. मी एका डोंगर बसलोय. खेटून आलं का तिकडून पलीकडूनच कल्टी मारते. टॅक्सेशन.